नमस्कार मंडळी, मला देव पाहायचं आहे असं म्हणणाऱ्या एका गृहस्थाला महाराजांनी काय उत्तर दिलं आणि खऱ्या कल्याणाचा मार्ग कोणता? चला तर मग आजच्या या आध्यात्मिक ब्लॉगमध्ये आपण हे सविस्तररित्या जाणून घेऊयात. Shri Brahmachaitanya Gondavalekar Maharaj यांचं प्रवचन 8 फेब्रुवारी. नामस्मरणापरते दुसरे हित नाही. एकदा एक गृहस्थ महाराजांना भेटले आणि त्यांनी विचारलं, मला देव पाहायचा आहे, तुम्ही पाहिला आहे का? महाराजांनी अतिशय सहजतेने उत्तर दिलं, हो पाहिला आहे. पण त्यांनी पुढे एक मोलाची गोष्ट सांगितली. ते म्हणाले की देव या चर्मचक्षूंनी म्हणजेच सामान्य डोळ्यांनी दिसत नाही. आज आपली दृष्टी विषयांकडे, संसाराकडे वळलेली आहे. जर भगवंत पाहायचा असेल तर त्याला एकच उपाय आहे, तो म्हणजे भगवंताच्या नामात राहणं. महाराज म्हणतात, आपण प्रवचन ऐकतो, पण ते कशासाठी? तर आपण योग्य मार्गावर आहोत की नाही हे कळण्यासाठी. पण फक्त ऐकून चालणार नाही. जे ऐकलंय त्यावर कृती करणं आणि ते आचरणात आणणं महत्त्वाचं आहे. जे सहज आपल्याजवळ आहे, ज्यासाठी कोणावर अवलंबून राहावे लागत नाही, असं जर काही असेल तर ते म्हणजे भगवंताचं नाम. या प्रवचनात एक सुंदर उदाहरण दिलंय. जर गुरुने सांगितलं की ह्या मार्गाने 100 पावले जा, खजिना मिळेल, तर दुसऱ्या मार्गाने 200 पावले जाऊन काहीच उपयोग नाही. आपल्या गुरुने जे सांगितलंय तेच सत्य मानून चालणं म्हणजे खरा परमार्थ. प्रत्यक्ष बोलणारा चालणारा सद्गुरू समोर असताना जर आपल्याला समाधान मिळत नसेल तर भगवंताच्या साक्षात्काराचा काय उपयोग? नामाचा उपयोग ऐहिक गोष्टींसाठी, उदाहरणार्थ आजारपण बरे होणे ह्यासाठी करू नका. गरज संपली की आपण देवाला विसरतो, हे चुकीचे आहे. प्रपंचात कसं वागावं? महाराज म्हणतात, प्रपंचाचा सहवास हा वरवरचा असावा, पण मनाच्या गाभाऱ्यात मात्र फक्त भगवंताचाच वास असावा. ज्याप्रमाणे एखादा मोठा अधिकारी लहान मुलांसोबत खेळताना लहान होतो, तसंच आपण प्रपंचात निर्लोभतेने वागावे. ह्या प्रवचनाचे सार महाराजांनी ह्या ओळीत दिले आहे. गुरुचरणी अत्यंत विश्वास आणि साधनाचा अखंड सहवास, येथे प्रपंचाचा सुटला फास, हाच परमार्थाचा मार्ग आहे खास. तर मंडळी, आजपासून आपणही नामस्मरणाला सुरुवात करूयात आणि सद्गुरूंच्या वचनावर श्रद्धा ठेवूया. तुम्हाला आजचा हा विचार कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लिहायला विसरू नका. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत. कोणी नवीन मंडळी आपले व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी Pooja and Rudhav Vlog या चॅनलला आठवणीने फॉलो करा.